नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आज आपला नवीन टॉपिक आहे की टोमॅटो लागवड करायची नाही अगोदर जे बेड बनवणार आहे आपण टोमॅटो, त्याच्यामध्ये बेसल डोस किती टाकायचा. याच्या अगोदरचे जे व्हिडिओ झाले होते उन्हाळी टोमॅटो कुणी लावायचा, नफा कसा मिळवायचा, या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिलाय तुम्ही, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आय बटनला मी लिंक देतो, तिथे जाऊन तो व्हिडिओ बघावा की उन्हाळी टोमॅटो कुणी लावावा. आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून मला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अजूनही उत्साह निर्माण होईल आणि सकाळी येऊन मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू शकेल. आता बेसल डोस टाकण्यामागचं कारण काय होतं की सुरुवातीला जेव्हा आपण झाडं लावतो जमिनीमध्ये तर बेसल डोस हा स्लो रिलीजिंग असतो, म्हणजे हळूहळू त्याच्यातून न्यूट्रिएंट आपल्याला सिक्रेट होत असतात आणि ते झाडाला वापरता येत असतात. आणि ड्रीप इरिगेशन आपण जे खतं देतो, काही शेतकऱ्यांचा ड्रीप इरिगेशनवर 100% भरोसा नसतो, पण आजकालच्या युगामध्ये ड्रीप इरिगेशन 90% खतांचं अपटेक होतं. जुन्या जमान्यामध्ये जर रिसर्च पेपरमध्ये रीड केलं किंवा आपला अनुभव, रिसर्च पेपर काय शेतकऱ्यांचाही अनुभव, डायरेक्टली जर शेतकऱ्यांनी जर आपण खतं दिले तर ते 50%च त्यांचा वापर होतो, बाकी खतांचा वापर होत नाही. ते पाण्याद्वारे लिचिंग होतात, म्हणजे लिचिंग होणे म्हणजे काय होतं, ते जमिनीत खाली मुरून जातात, ते मुळांच्या कक्षेमध्ये राहत नाही. तर ड्रीप इरिगेशनना खतं देणे हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे, पण बेसल डोस देणे इतकं तेवढंच अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मग चला आपण जाणून घेऊया की बेसल डोस मध्ये आपल्याला काय काय द्यायचं. आता बेसल डोस मध्ये आपल्याला देताना हेक्टरी प्रमाण आपल्याला 200 किलो नत्राचं सांगितलेलं आहे, 250 किलो स्फुरदचं आणि 250 किलो पालाचं सांगितलेलं आहे. म्हणजे मग हेक्टरी जरी म्हटलं तर आपण 250 किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकणार आहे का नाही, त्याचं कॅल्क्युलेशन करावं लागत असतं, त्याचं पर्सेंटेजमध्ये असतं. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये जर म्हटलं तर स्फुरद हा फक्त 16% असतो, त्या हिशोबाने टाकणार आहे. तर मी एकरी प्रमाण ऑलरेडी कॅल्क्युलेट केलंय की काय काय द्यायचंय. त्याच्यामध्ये आपला पहिलं कॉम्बिनेशन पाहूया सिंगल सुपर फॉस्फेटचाच. त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 6 बॅग एकरी घ्यायच्या आहेत सिंगल सुपर फॉस्फेटच्या. सिंगल सुपर फॉस्फेट घेण्यामागचं कारण काय की आपल्याला त्याच्यामध्ये रेडीमेडच कॅल्शियम आपल्याला उपलब्ध होतं 18%पर्यंत,
सल्फर जवळपास 12% उपलब्ध होतो.
त्याच्यासोबतच या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक बॅग म्युरेट ऑफ पोटॅशची लागणार आहे. आणि युरिया आपण बेसल डोसमध्ये देत नाही, कारण तो शक्यतो हवेत आणि पाण्यामध्ये वाहून जातो. पण जर द्यायचा असला तर आता नीम कोटेड युरिया मार्केटमध्ये आलाय, आपण नीम कोटेड युरिया बेसल डोसमधून देऊ शकतो. हे झालं आपलं कॉम्बिनेशन पहिलं. दुसरं कॉम्बिनेशन जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण DAP द्वारे आपण दुसरं कॉम्बिनेशन घेऊ शकतो. आता DAP द्वारे खत जर द्यायचं असेल आपल्याला एकरीला एकरी DAPच्या जवळपास 2 बॅग टाकायचे आहेत एकरी, त्याच्यासोबत एक बॅग म्युरेट ऑफ पोटॅशची टाकायची आणि नत्र देण्याची गरज नाही. जर ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला नत्र द्यायचे तर ते अर्धी बॅग युरियाची देऊ शकतात. त्याच्यानंतर जर तिसरं कॉम्बिनेशन तुम्हाला द्यायचं असेल 10-26-26 मधून तर 3.5 बॅग तुम्ही 10-26-26 घ्या प्रति एकरी. त्याच्यासोबत आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅशची अर्धी बॅग लागणार आहे, कारण की 10:26:26 मधून MOP तर भेटतोच आपल्याला, पण थोडासा कमी पडतो, तो अर्धी बॅग मधून आपण तो पूर्णत्वाला नेणार आहे. आणि युरिया जर द्यायचा असेल तर मग अर्धी बॅग तुम्ही युरिया देऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला कॉम्बिनेशन येते एक 12-32-16 बी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. 12-32-16च्या 3 बॅग आपण वापरू शकतो. त्याच्यासोबत अर्धी बॅग आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश वापरायचं आहे आणि नाही वापरलं तरी फरक नाही पडत, पण वापरू शकता. पण अर्धी बॅग तुम्ही युरियाची वापरू शकता गरज पडली तर, नाही तर युरिया आपल्याला वापरायची गरज नसतं. आता हे झालं कॉम्बिनेशन वेगवेगळ्या खतांचं. त्याच्यासोबत आपल्याला बेनसल्फ येतो, तो 20 किलो प्रमाणे आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला सिलिकॉन जर 24 किलो प्रति एकरी टाकलं तर झाडाची वाढ आणि त्याची जी क्षमता असते पाणी धरून ठेवण्याची किंवा त्याची ताकद जी असते ही चांगल्या प्रकारे वाढू शकते. त्यासोबत तुम्ही 24 किलो बेनसल्फ देऊ शकता. आता त्याच्यासोबत ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला शेणखत टाकायचं आहे जवळपास 3 ते 4 टन आणि निंबोळी पेंट वापरायचं आहे. आता यावर्षी आम्ही निंबोळी पेंट वापरणार आहे, 100 किलो प्रति एकरी निंबोळी पेंट वापरायचं आहे. पण निंबोळी पेंट वापरताना आपल्याला काय काळजी घ्यायची की म्हणजे एक त्याच्यामध्ये इनरिचमेंट हा एक प्रकार असतो. निंबोळी पेंटमध्ये ॲझोटोबॅक्टर आपल्याला 1 किलो, त्याच्यानंतर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जसं की सुडोमोनास वगैरे येतात, बॅसिलस सबस्टिलिस येतात, ती 1 किलो आणि ट्रायकोडर्मा पावडर तुम्हाला माहिती आहे हे 1 किलो, यांचं कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला 100 किलो आणि झाकून झाकून ठेवायचंय जवळपास 10 ते 12 दिवस पूर्ण त्याला हवा लागली नाही पाहिजे.
निंबोळी पेंटमध्ये ते खालवायचं आहे.
पण पूर्ण 12 दिवस झाकताना दर 3 दिवसांना ते झाकलेलं उघडायचंय, त्याला मिक्स करायचंय प्रत्येकी 3 दिवसानंतर ते जे कॉम्बिनेशन केलंय आपण बॅक्टेरिया आणि नेम केकचं, आणि 12व्या दिवशी आपल्याला शेणखतामध्ये घालून नेम केक आपल्याला जमिनीमध्ये आतरायचं आहे. जर तुम्ही शेणखत यावर्षी देणार नसले तर मग डायरेक्टली नेम केक तुम्ही बेडवर आथरू शकता. अशा प्रकारे आपल्याला टोमॅटोचा बेसल डोस मॅनेज करायचा आहे. आणि नेम केक टाकण्यामागचं कारण काय आहे की त्याच्यामध्ये कीटकनाशकाची प्रॉपर्टी नेम केकमध्ये, म्हणजे जे झाडाला सुरुवातीला मुळांमध्ये येणारा नेमॅटोड आहे हे बऱ्यापैकी कंट्रोल करण्याचं काम आपला नेम केक करतोय. आणि त्याच्यानंतर छोटे मोठे किडे जे लागणार होते जमिनीमध्ये, मुंग्या वगैरे किंवा काही कीटक वगैरे खातात, तर तेही कंट्रोल आपला नेम केक करणार आहे. तर नेम केक जरूर टाकावा. याच्यासोबत आपल्याला मार्केटमध्ये ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये पिप्रोनिल नावाचा घटक येतो 0.3% रिजंट येतो बाहेरचं किंवा दुसऱ्याही कंपन्यांचे आहे चांगल्या प्रकारे, ते एकरी 5 किलो तुम्ही वापरू शकता. जर मिळालं दुसरा अजून एक कंटेंट आहे कार्टाप हायड्रोक्लोराईड, याचाही तुम्ही वापर करू शकता. तोही छान प्रकारे कीटकनाशकाचं काम करतो. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये किडी जे रोप लावल्यानंतर कुरतडून टाकतात ती समस्या येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही टोमॅटो लागवडी अगोदर बेसल डोस टोमॅटोला द्यावा, जेणेकरून टोमॅटोची चांगली वाढ होईल आणि टोमॅटोचं जास्त उत्पादन मिळेल. आता फक्त एवढ्याच बॅगा, आता काही शेतकऱ्यांना वाटेल की यांनी बॅगांची संख्या खूप सांगितली, एकरी 6 बॅग किंवा 3 बॅग किंवा 2 बॅग पैसे खूप लागतील, तर टोमॅटो हे पीक खादाड आहे हे लक्षात ठेवा. एवढ्या बॅगनं आपलं काहीच होणार नाही. आपल्याला त्याच्यानंतरचं पुढचं शेड्यूल आहे वॉटर सोल्युबलचं, वॉटर सोल्युबल खतांचं शेड्यूलही आपल्याला मेंटेन करायचंय. ते शेड्यूलही मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि खतांमध्ये जर तुम्ही पैसे वाचवण्याचं काम केलं तर या टोमॅटो झाडाची जी वाढ आहे किंवा याला जे लागणारे फळ आहेत चांगल्या प्रकारे, तर ते लागू शकणार नाही किंवा उत्पादन निघणार नाही. जिथं तुमचे 1000 क्रेट निघायचे तिथं तुमचे 500 क्रेट निघतील. हा तर आमचा अनुभव आहे. त्यामुळं जेवढं जास्त आपल्याला खत देता येईल, पण खत देताना लगेच पूर्ण द्यायचं नाही, आपल्याला स्प्लिट करून त्याला एक शेड्यूल करायचं प्रॉपर. दर 10 दिवसानं कोणतं खत द्यायचं, दर 3 दिवसानं कोणतं खत द्यायचं, याचा शेड्यूल मी व्यवस्थित घेऊन येईन. आणि वन टाइम शेड्यूल आणण्याचा प्रयत्न करेल. जर वन टाइम शेड्यूल आला नाही तर प्रत्येकी 10 दिवसाचं, येणाऱ्या 10 दिवसाचं शेड्यूल मी शेअर करत जाईन तुमच्यासोबत. त्यामुळे आपल्या या टोमॅटो ट्युशन सिरीजला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. धन्यवाद मंडळी.